नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पैठणीच्या खेळातून जागतिक महिला दिनी करकंबमध्ये माता माऊलींच्या चेहऱ्यावर फुलले हास्य आणि समाधान. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री अभिजित पाटील यांच्या वतीने माता भगिनींना स्वतःसाठी वेळ देता यावा यासाठी मैत्रिणींच्या सहवासात त्यांना दोन क्षण स्वतःसाठी जगता यावे या हेतूने सुप्रसिद्ध निवेदिका मोनिका जाजू यांच्या उत्कृष्ट संयोजनातून खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याला स्थानिक माता भगिनींकडून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यंदाचा महिला दिन व महाशिवरात्रीनिमित्त अत्यंत कार्यक्रम आनंदात साजरा करता आला. याबद्दल माता भगिनींनी श्री अभिजित पाटील यांचे कौतुक करत भरभरून आशीर्वाद दिले. या सर्व माता भगिनींच्या कुटुंबातील एक सदस्य, भाऊ आणि एक मुलगा म्हणून त्यांच्यासाठी कार्य करणे माझी जबाबदारी आहे. येत्या काळात त्यांच्यासाठी कार्य करण्याची ऊर्जा या आशीर्वादातून प्राप्त होईल असे सांगितले. यावेळी सोलापूर जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण माजी सभापती रजनीताई देशमुख, सौ रश्मी अमर पाटील, डॉक्टर मृदुला तळेकर, दुधाने मॅडम, समृद्धी अभिजित पाटील, प्रदीप पाटील, बाळू अण्णा गुळमे, घनश्याम शिंगटे, सुभाष गुळवे, सतीश देशमुख, रमेश खारे, अर्जुन शेटे, लक्ष्मण नलवडे, सचिन शिंदे यासह अनेक ग्रामस्थांसह महिला भगिनी नागरिक उपस्थित होते.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची, साथ आमची.